नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथील अन्नपूर्णा प्युअर व्हेज हॉटेल या हॉटेलची परंपरा ही 25 वर्षाची आहे आणि या हॉटेलची चव लय भारी, एकदा खाल तर खातच राहाल असं हे हॉटेल. महाराष्ट्रातील अनेक खवय्या या ठिकाणी नाश्ता असेल, जेवण असेल, या ठिकाणी आवर्जून भेट देतात. आज या हॉटेलचं नूतनीकरण झालेलं आहे आणि नूतनीकरणामध्ये या ठिकाणी निलेश मुरे आहेत, गणेश मुरे आहेत, योगेश मुरे आहेत आणि सोपानराव मुरे पाटील आहेत. यांच्या वतीनं या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. तर हॉटेलच्या बाबतीमध्ये जर आपण जी परंपरा पाहिली तर या ठिकाणी आज उद्घाटन प्रसंगी पवना हॉस्पिटलचे प्रसिद्ध डॉक्टर वाडोकर उपस्थित आहेत, तसंच वाडोकर मॅडम उपस्थित आहेत. तर आम्ही प्रथम मॅडमच्या काय मॅडम सांगाल या हॉटेलबद्दल, आज नूतनीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी आला?
सर्वप्रथम अन्नपूर्णा हॉटेलच्या या नवीन नूतनीकरणासाठी मी अन्नपूर्णा हॉटेलला शुभेच्छा देते. 25 वर्षापासून हे अन्नपूर्णा हॉटेल आपल्या सोमाटण्याला आणि सगळ्या मावळाला अन्नाची सेवा देत आहे आणि अतिशय सुंदर चव या इथे आपण बघायला मिळते. आणि आता या नूतनीकरणानंतर अतिशय स्वच्छ, आता सगळं तुम्ही जर पाहून बघितलं तर इथं अतिशय स्वच्छता आहे आणि त्याचप्रमाणे अनेक काउंटर या ठिकाणी आता ओपन झालेले आहेत. चायनीज आहे, पंजाबी आहे, सगळ्या प्रकारचे काउंटर्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्याचप्रमाणे हे जे हॉटेल आहे हे सोमाटणे फाट्यावर हे अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे, कोणालाही सहजपणे पोहोचता येईल असं हॉटेल आहे आणि तुम्ही जरूर या ठिकाणी येऊन त्याचा अन्नाचा उपभोग घ्यावा, त्याची टेस्ट करावी. पुन्हा एकदा या अन्नपूर्णा हॉटेलला आमच्या पवना परिवारातर्फे आणि सर्वांतर्फे मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर या अन्नपूर्णा हॉटेलला मराठा आरक्षणाचे जे संघर्ष योद्धे आहेत मनोज दादा जरांगे पाटील यांनी भेट दिलेली आहे. अनेक मोठे सेलिब्रिटी या ठिकाणी नाश्ता आसन, जेवण आसन या ठिकाणी आलेले आहेत. तर अन्नपूर्णा हॉटेलचे मालक जे आहेत निलेश शेठ सोपानराव मुरे यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगू, म्हणजे या ठिकाणी अनेक सेलिब्रिटी आलेले आहेत आणि 25 वर्षापूर्वीची जी सुरुवात आहे आजही कायम आहे, याबद्दल काय सांगा?
अन्नपूर्णा हॉटेलची सुरुवात ही गेले 25 वर्षापासून आपण सेवेत ग्राहकांच्या उपलब्ध करून दिलेली आहे. सगळ्यांसाठी चांगल्या प्रकारचं खाद्य कसे मिळेल याची पुरेपूर काळजी आम्ही सर्व मुरे कुटुंबाने घेतलेली आहे. तसंच आजी आजोबांची पुण्याई, तसं आई वडिलांचा आशीर्वाद आणि सर्व कुटुंबाचा पाठिंबा यामुळं आम्ही आज या 25 वर्षात आम्ही हॉटेलचे चांगल्या म्हणजे चांगल्या ग्राहकांसाठी चांगली सेवा देऊ शकलो.
तुमच्याकडे अनेक नेते, अभिनेते, मराठा आरक्षणाचे जे संघर्ष योद्धे आहेत मनोज दादा जरांगे पाटील आलेले आहेत, अनेक जण आले. कोण कोण या ठिकाणी आले आणि विशेष तुम्हाला सेवा देत असताना काय ध्येय असतं?
महत्वाचं म्हणजे मराठा योद्धा जरांगे पाटील ही व्यक्ती जवळजवळ आपल्या या हॉटेलमध्ये म्हणजे थोडक्यात आपण पाहिलं तर त्यांनी इथं आपल्या इथं हॉटेल्सच्या प्रांगणात त्यांनी आपल्यासाठी दोन शब्द होईना इथं येऊन ते थांबले आणि आपल्याला काय गरजेचं आहे मराठी माणसाला ते पूर्ण त्यांनी सर्व इथं येऊन सर्वांना सांगितले.
तर या ठिकाणी योगेश मुरे आहेत, काय सांगाल नेमकं?
आम्ही आठवण जुनी रूप नवीन. आम्ही फार कमी वयात 25 वर्षापूर्वी हॉटेलची सुरुवात केली. आज हॉटेलला 25 वर्ष झाले आणि आज आम्ही ग्राहकांच्या सेवेत नवीन रूपात उपलब्ध झालेलो आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव शोभा योगेश मुरे आणि असं सांगायचं आहे की ह्या हॉटेलमध्ये त्यांनी खूप प्रयत्न करून नवीन सुरुवात केली आहे आणि खूप कस्टमर वगैरे ग्राहकांची खूप पसंती आहे आणि चव वगैरे खूप छान आहे.
या हॉटेलची जी प्रेरणा आहे ते सोपानराव मुरे पाटील आहेत. काय सांगाल की एक मराठा युवा उद्योजक म्हणून 25 वर्षापूर्वी अन्नपूर्णा प्युअर व्हेज हॉटेलची सोमाटणे फाटा येथे सुरुवात केली. शेतकरी कुटुंबातील हे तुमची मुलं, तुम्ही शेतकरी कुटुंबातील, काय सांगाल?
तर हे जे धंदे व्यवसायामध्ये आज शेतकरी वर्ग हा पडत नव्हता, शेतकरी वर्गाला भांडवल नसायचं आणि आम्ही दूध व्यवसायामधून या कुटुंबाचा निर्वाह केला आणि आम्ही थोडं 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 वाढत गेलो. मुलं मोठी शिक्षण झाल्यानंतर आम्ही थोडं धाडस केलं की व्यवसायामध्ये पडायला पाहिजे, कारण शेतीमध्ये काय भागत नव्हतं. म्हणजे शेतीत न भागता आपण काही व्यवसायाकडे जर मुलं वळवली तर आपला निर्वाह किंवा आपल्याला 2 रुपये चांगले मिळतील, ह्या दृष्टिकोनातून ह्या हॉटेलचा उद्देश सुरू केला आणि त्याचं सक्सेसफुल म्हणजे सगळ्यांना चव मिळाली. गिरायकाचे आम्हाला आशीर्वाद आहेत, ते चांगल्या प्रकारे त्यांनी म्हणले की तुमच्याकडे जेवण चांगलं मिळते भाऊ. शिवाय आणि जैन समाज, तुमचा मारवाडी समाज हा घाटाखालून येणारा तिथून फोन केला जातो की आम्हाला तुमचं जेवण अमुक अमुक मेनू पाहिजे, असं आम्ही ते तयार ठेवतो. पोहे पाहिजे, त्यांना काय गरजेचं आहे ते आम्ही पूर्ण उत्तम प्रकारे त्यांना ती सेवा देतो. अशा पद्धतीने हे हॉटेल व्हेज, मला बरेचशी मंडळी म्हणले तुम्ही व्हेज नका, नॉन व्हेज ठेवा, बाकी काय म्हणलं मला पैसे कमवायचे नाहीत, मला स्वतः चांगलं जेवण द्यायचे, शुद्ध शाकाहारी द्यायचे, पैसे मिळतील.
व्हेजमध्ये पण मला पैसे नाही कमवायचे, लोकांची सेवा करायची आणि योग्य दरामध्ये धंद्यामध्ये योग्य योग्य तुम्ही बिल घ्यायचं, लुटालूट झाली नाही पाहिजे. आमच्या सर्वसामान्य मध्यम वर्ग, मोठा वर्ग, खाल्ला वर्ग, तिन्ही वर्गातली माणसं येत असतात, त्यामुळं सगळ्यांना ते फायदेशीर ठरतं आणि त्यांना त्याचं समाधान वाटतं जेवल्यानंतर.
तर या ठिकाणी प्युअर व्हेज अन्नपूर्णा खरंच म्हणजे एकदा या ठिकाणी जेवलात तर परत परत येण्यासारखी चव, स्वाद आणि कुठलाही पोटाला त्रास न होणारं स्वादिष्ट जेवण. काय सांगाल अन्नपूर्णा हॉटेल बद्दल? काय नाव?
वैशाली मुरे. अन्नपूर्णा हॉटेल गेले 25 वर्ष झाले चालू झालेले आहे. 25 वर्षापासून आम्ही खूप भरपूर सेवा उपलब्ध करून दिल्या. अशाच पुढेही सेवा चांगल्या प्रकारे आम्ही उत्तम उत्तम ग्राहकांना देऊ ही विनंती. ग्राहकांनी जरूर आमची ते अवश्य भेट द्यावी.
काय शुभेच्छा द्याल? काय नाव तुमचं?
अन्नपूर्णा हॉटेल निलेश मोरे यांचे चालू उद्घाटन केलेलं आहे. चांगल्याच प्रकारे लोकांनी लाभ घ्यावा याचे ही विनंती करते लोकांना.
तर या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे उपस्थित झालेले आहेत आणि प्रत्येक मराठा युवा उद्योजकाच्या पाठीवर थाप देण्याचं काम माऊली भाऊ दाभाडे यांच्या वतीनं होते. भाऊ, काय सांगाल की जे पूर्वीचं हॉटेल होतं त्याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि मराठा युवा उद्योजक हॉटेल व्यवसाय असतील किंवा इतर व्यवसायामध्ये पण एक यशस्वी शिखर गाठत आहेत. आज निलेश भाऊंनी जे काही हॉटेलचं नूतनीकरण केलंय त्याबद्दल काय शुभेच्छा द्याल?
प्रथमतः तर मावळमध्ये हायवे असतील किंवा त्याला जोडणारे संलग्न रस्ते असतील, मोक्याच्या जागा व्यावसायिक दृष्टीने भांडवलवाली मंडळी चढ्या किंमती देऊन दूरदृष्टीने खरेदी करते. मूळतः बहुजन समाजातली शेती व्यवसाय, त्यातही दुग्ध व्यवसाय करणारे कुटुंब मावळमध्ये सर्वांना परिचित शेतकरी कुटुंब म्हणून. परंतु 10-12 वर्षापूर्वी
25 वर्षापूर्वी.
10-12 वर्षापूर्वी एक हॉटेलची आणि तेही जेव्हा क्रेज होती की बार रेस्टॉरंट याची, हे न करता पूर्ण शाकाहारी व्यवसाय करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि पूर्वीचं जे छोटं हॉटेल होतं त्याचं त्यावेळेला 10-12 वर्षापूर्वी रिन्युएशन केलं आणि पाहिलं की आपण सुद्धा आपण सुद्धा शेतकऱ्याची मुलं चांगला व्यवसाय करू शकता आणि त्यामध्ये यश पाहिल्यानंतर आणि व्यवसायामध्ये चार पैसे मिळतात हे पाहिल्यानंतर उत्तम पद्धतीचं रिन्युएशन केलं. उत्तम पद्धती. आणि गिरायकाला पहिली गोष्ट काय पाहतं की हॉटेल टापटीपमध्ये आहे ना, स्वच्छता दिसते ना, चांगल्या प्रकारची नम्र सेवा मिळते ना, ज्याला ट्रेनिंग देऊन हॉस्पिटॅलिटी म्हणतात. तसा याचा सगळा अनुभव मुरे कुटुंबियांनी घेतला आणि या उद्योजकामध्ये आपलं रिन्यू करावं आणि नवीन दिशा द्यावी. त्याचबरोबर अधिक रुचकरपणा, नुसतं पेपरमध्ये जाहिराती देऊन नाही, तर या आस्वाद घ्या. त्याचा आस्वाद घेतल्यानंतर गिराईक पुन्हा पुन्हा कसं येईल या याच्यावरती त्यांनी आपला भर निश्चित केलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की यामध्ये मुरे कुटुंबीय 100 100 100% यशस्वी होईल. माझी या कुटुंबाला मनापासूनची शुभेच्छा. त्याचबरोबर मावळातल्या सर्व तरुणांना माझं आव्हान, मित्रांनो, विकून मोठे होऊ नका किंवा मोठे होतच नाही, व्यवसाय करून मोठे व्हा, श्रीमंत हो. अशा पद्धतीचं आवाहन करून पुन्हा एकदा मुरे कुटुंबियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
अन्नपूर्णा प्युअर व्हेज या हॉटेलला शुभेच्छा दिलेल्या आहेत सहकार महर्षी माऊली भाऊ दाभाडे यांनी. तर या ठिकाणी सोमाटणे फाटा येथे राहणारे अनंता आंद्रे आहेत. काय शुभेच्छा द्याल? तुम्ही सतत या ठिकाणी हॉटेलला जेवणासाठी येत असता.
नमस्कार. आमचे सहकारी मित्र निलेशजी मुरे गेल्या 25-30 वर्षापासून या हॉटेल व्यवसायामध्ये कार्यरत असताना आपल्या मावळवासियांचं एक स्वप्न साकार करण्यासाठी आज पुण्याप्रमाणे आपलं मावळवासीय खूप खवय्ये झाले म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि चांगल्या प्रकारचं रुचकर भोजन या ठिकाणी मिळतंय. आज पुन्हा मुंबई असेल एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून सोमाटणे फाटा पाहिलं जातंय. पर्यटन स्थळ पण सोमाटणे फाटा होत असताना आज विविध क्षेत्रातील सर्व आज या ठिकाणी लोक राहण्यासाठी आलेले असताना एक चांगलं रुचकर पद्धतीचं जेवण आज या आपल्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये या ठिकाणी मिळतंय. आणि याचा चालू असतानाच एक मनामध्ये आलं की आपण या हॉटेलचं नूतनीकरण करायचं आणि हे नूतनीकरण करत असताना आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज या ठिकाणी नूतनीकरणाचा या ठिकाणी केलेला आहे. असे छान प्रकारे नूतनीकरण झालं असताना एक चांगल्या प्रकारचं रुचकर भोजन, एक शुद्ध शाकाहारी या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळणार आहे. आणि या इथले सर्व खाद्यपदार्थ हे सगळ्या प्रकारचं एक चांगले ब्रँड म्हणून आपल्याला खायला मिळणार आहेत. मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं निलेशला या नवीन व्यवसायात मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी अनेक जण उपस्थित झालेले आहेत. मुरे कुटुंबियांच्या वतीनं जे राजेश मुरे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तर व्यवसाय करत असताना, जो काही व्यवसाय करत असताना डोक्यावर बर्फ, तोंडात साखर, मनामध्ये प्रेम आणि आपल्या व्यवसायाची निष्ठा राखणारे जे या निलेश भाऊ मुरे आहेत, तर काय शुभेच्छा द्याल मुरे कुटुंबियांच्या वतीने?
गेल्या 25 वर्षापूर्वी आमचे लहान बंधू निलेश आणि योगेश आणि त्यांच्या संपूर्ण परिवारानं अन्नपूर्णा हॉटेलचा एक शेती व्यवसाय आणि दूध व्यवसाय सांभाळत असताना एक नवीन प्रयोग म्हणून हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि गेल्या 25 वर्षाचा अनुभव पाठीशी घेऊन आणि सोमाटणे परिसरातील वाढलेली वाहतूक म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, व्यवसाय करत असताना आपण काहीतरी बदल केला पाहिजे. या नवीन नवीन ग्राहक ज्यावेळेस या ठिकाणी येतो त्या ग्राहकांना काहीतरी पूर्तता आपण नवी केली पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांचे संकल्प निर्माण झाला आणि गेल्या 4 महिन्यापासून खरं तर रिन्युअलचं काम चालू आहे. संपूर्ण पावसाळा या नूतनीकरणामध्ये गेला आणि आज श्रावण महिन्यातला हा शुक्रवार आणि या शुक्रवारी आज त्याचं उद्घाटन सन्माननीय आमच्या पावना हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सत्यजित वाडोकर आणि सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर गेले अनेक वर्ष पिढीजात आमचा शेती व्यवसाय, परंतु शेती व्यवसाय करत असताना आमच्या परिवाराचं सौभाग्य आहे की ज्यावेळेस मुंबई पुणे महामार्ग या ठिकाणी गेला आमच्या आजोबांच्या काळामध्ये, त्यावेळात आमच्या जमीनचे 2-3 तुकडे झाले. म्हणजे परनवडी रस्ता असेल, शिरगाव रस्ता असेल, मुंबई पुणे महामार्ग असेल, हे सर्व जात असताना पूर्वीपासून आम्ही शेती करत होतो, रस्त्यालगत शेती होती. परंतु काळ बदलला आणि पिढी बदलल्यानंतर आपण काहीतरी व्यवसायामध्ये यावं, मग आमच्या ह्या रस्त्यावरती गेलेल्या जमिनीचा फायदा झाला आणि मग आम्ही या ठिकाणी नवीन व्यवसाय प्रत्येक जणांनी, प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक युवा कार्यकर्त्यांनी नवीन व्यवसाय करायचा संकल्प केला. त्याप्रमाणे निलेशने हॉटेल व्यवसाय असेल, आमच्या दुसऱ्या बंधूंनी कुट्टीचा व्यवसाय असेल, इतर बंधूंनी मेडिकल असेल, हॉस्पिटल असेल, या व्यवसायामध्ये पदार्पण केलं. आणि सोमाटणे फाट्यावरती राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्या परिवारामध्ये आमचे थोरले चुलते सोपानराव मुरे पाटील असतील, हे सरपंच होऊन गेले, बाजीराव मुरे असतील, माझ्या मिसेस मंगलताई मुरे असतील आणि आमचे चुलते अण्णासाहेब दगडू मुरे असतील, आता माझे बंधू शैलेश बाजीराव मुरे हे विद्यमान उपसरपंच म्हणून राजकीय क्षेत्रात सुद्धा हा परिवार अतिशय अग्रगण्य आणि गावच्या विकासामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेणार हा सामाजिक कार्य असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, या सर्वांमध्ये त्याचबरोबर व्यवसायामध्ये हे अतिशय अग्रगण्य म्हणून या ठिकाणी काम करतायत.
असो, या सर्व परिवाराला मी एक ज्येष्ठ बंधू या नात्यानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि असाच आपण व्यवसायामध्ये पुढे जावं, आपलं नावलौकिक मिळवावं. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत, परंतु व्यवसायामध्ये सुद्धा आपलं एक अन्नपूर्णा नावाचं लेबल तयार व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हॉटेल अन्नपूर्णा प्युअर व्हेज यामध्ये जे रिन्युएशन करण्यात आलेलं आहे, हे ग्राहकाच्या मागणीवरनं या ठिकाणी जे काही स्वच्छता आहे, या ठिकाणी जी अन्नाची कॅटेगरी आहे, या सर्वांचा विचार करून आणि एकाच वेळी अनेक ग्राहक या ठिकाणी जेवण करू शकतात. अन्नपूर्णा हॉटेलचं रिन्युएशन केल्यामुळं बऱ्याच खवय्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी प्युअर व्हेज हॉटेल असल्यामुळं काय सांगाल अन्नपूर्णाबद्दल? काय नाव बोला ना
आता ह्या परिसरामध्ये, सोमाटणे फाट्याच्या परिसरामध्ये अन्नपूर्णा व्हेज या नावाचं जे हॉटेल आहे, आम्ही ज्या ज्या वेळेस इथं आलो त्या त्यावेळेस एकदम चांगल्या प्रकारचं इथं क्वालिटी वगैरे आणि जेवणाची सुविधा आणि एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे इथे सेवा सुविधा देण्यात येत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे इथं आम्हाला म्हणजे एक खवय्यांसाठी एकदम चांगल्या प्रकारचं हॉटेल आहे. मी लोकांना सांगू इच्छितो की ज्या ज्यावेळेस तुम्ही इथे येताल त्या त्यावेळेस अन्नपूर्णाला नक्कीच भेट द्या काय, आणि अशा प्रकारे मी माझ्या व्यक्त करतो.
तर या ठिकाणी बरं, काय हॉटेलबद्दल काय बोला?
मी बायडाबाई सोपान मुरे, अन्नपूर्णा हॉटेलची मालकीन व गणेश, निलेश आणि योगेश हे तीन मुलांनी चांगली प्रगती केल्यामुळं व चांगलं अनुदान लोकांना व स्टाफ बीप चांगला ठेवलेला आहे, स्वच्छता बिच्छता सगळी, हेच आमचं पाठीशी त्यांच्या.
तर या ठिकाणची हे रिन्युएशन करत असताना जे सर्व बाबीला या ठिकाणी लक्षात घेतलेलं आहे. मग किचन आसन, किचन एकदम अत्याधुनिक किचन बनवलेलं आहे. यामध्ये स्वच्छता, टॉपटीप सगळं व्यवस्थित या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि प्युअर व्हेज असल्यामुळं या ठिकाणी पूर्ण काळजी घेतली जात आहे. बरेचसे या ठिकाणी काय काय सांगाल अन्नपूर्णा हॉटेल बद्दल? काय नाव तुमचं?
ज्योत्स्ना विनोदे.
काय सांगाल हॉटेल बद्दल?
टेस्ट छान आहे हॉटेलची. आम्ही बऱ्याच वेळा आलेलो आहोत इथे. आमच्या नंदेचंच हॉटेल आहे हे. छान आहे इथली टेस्ट खूप.
सर्व महिला वर्गांसाठी व्हेज हॉटेल म्हणलं की हॉटेल अन्नपूर्णा प्युअर व्हेज. सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, खवय्ये आहेत. काय सांगाल हॉटेल बद्दल? हॉटेल बद्दल काय सांगाल?
बरेच जण या ठिकाणी उपस्थित आहेत हॉटेलबद्दल जे रुचकर, स्वादिष्ट आणि एकदम बर. काय हॉटेलबद्दल काय सांगाल, जेवणाबद्दल काय नाव तुमचं?
अन्नपूर्णा हे हॉटेल तसं खूप वर्षांपासून मावळमधलं एक मेन टोकच म्हणता येईल, कारण दारुंब्रे भागातून येणारे ग्रामस्थ, तिकडून पर्यटनासाठी येणारे ग्रामस्थ हे आग्रहाने आणि एक खात्रीने, विश्वासाने आपल्या हॉटेलमध्ये थांबत असतात. आणि इथल्या जेवणाची जी चव आहे, परत स्वच्छता जी राखली जाते ती खरंच खूप अप्रतिम आहे. नक्कीच सगळ्यांनी अन्नपूर्णामध्ये भेट द्या आणि इथे जेवणाचा आस्वाद घ्या.
तर प्रत्येकाने हॉटेलबद्दल व्यवस्थित म्हणजे इथं असणारं जेवण जे आहे क्वालिटी जेवण आहे आणि नूतनीकरणाचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि
नाही बोलले, काय म्हणायचं?
बर, काय हॉटेलबद्दल काय सांगाल?
काय सांगू?
कसं चव आहे काय?
अन्नपूर्णा काय सांगू? चांगली.
अन्नपूर्णा हॉटेलमध्ये आम्ही नेहमी येतो.
अन्नपूर्णा हॉटेल आम्ही नेहमी येतो, आमच्या भावाचंच आहे, खूप छान आहे.
आजच टेस्ट राहू दे.
आजच टेस्ट राहू दे चांगली.
बरेच जण या ठिकाणी उपस्थित आहेत हॉटेलला भेट देण्यासाठी. काय अन्नपूर्णा प्युअर व्हेज हॉटेल बद्दल काय सांगाल?
सांगण्यापेक्षा एकदा व्हिजिट करा, भेट द्या, खाऊन बघा, टेस्ट करा, मग सांगता येईल.
तर अन्नपूर्णा प्युअर व्हेज हॉटेल आज नूतनीकरण आहे आणि नूतनीकरणामध्ये अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रत्येक जण या ठिकाणी आज श्रावण शुक्रवार आहे आणि प्रत्येकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सोमाटणे फाटा परिसरातील हे अन्नपूर्णा प्युअर व्हेज हॉटेल आणि हॉटेलचा आज नूतनीकरणाचं उद्घाटन झालेलं आहे आणि मावळ तालुक्यातील अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि हॉटेल व्यावसायिक निलेश मुरे, योगेश मुरे, गणेश मुरे यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. तर शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.